नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एका संवेदनशील मुद्द्यावरती बोलणार आहोत. कधीकधी एक ज्वलंत प्रश्नसुद्धा हा होऊन बसतो की मूळव्याधामध्ये नक्की कोणत्या गोष्टी खाऊ नयेत आणि कोणत्या गोष्टी खाल्ल्यास मूळव्याध बरे होऊ लागतात. लक्षात ठेवा, ज्याला आपण मूळव्याध म्हणतो तर तो मूळव्याध असाच आहे. ही समस्या आपल्या पचनाशी, आपल्या पचनसंस्थेशी संबंधित आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला ही मुळापासून बरी करायची असेल तर तुम्हाला प्रथम ती का होते हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तसेच मूळव्याध ही एक समस्या आहे जी दिसते त्यापेक्षा खूपच सामान्य आहे. अहवालांवरती विश्वास ठेवायचा झालाच तर भारतामध्ये दरवर्षी 1 कोटी लोकांना मूळव्याध होतो. आता असे नाही की मूळव्याधावर कोणताही प्रभावी उपचार नाही. खरं तर मूळव्याध ही अशी समस्या आहे की जर सुरुवातीच्या टप्प्यातच खाण्यापिण्याकडे लक्ष दिले नाही तर 1 किंवा 2 महिन्यांमध्येच हे पूर्णपणे बरं होऊ शकतं. खरी गोष्ट अशी आहे की बहुतेक लोक मूळव्याध असल्याचं सांगण्यास कचरतात. ते डॉक्टरांना भेटण्यास लाजतात आणि उपचार घेण्यासही लाजतात. ते जसेच्या तसे चालू राहतात आणि हळूहळू समस्या वाढत जाते. असे बरेच लोक आहेत ज्यांचे मूळव्याधाचे ऑपरेशन झाले आहे, पण तरीही त्यांना मूळव्याध पुन्हा होतात, कारण काही चुका ते वारंवार करतात. ते अशा गोष्टी खातात ज्या अजिबात खाऊ नयेत, ज्यामुळे ही समस्या पुन्हा येते. म्हणूनच मंडळी, मूळव्याधाच्या बाबतीत अर्धा उपचार तुमच्या हातात आहे आणि तो म्हणजे आहार. मी तुम्हाला पूर्ण जबाबदारीने एवढंच सांगू इच्छिते की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला मूळव्याधाशी संबंधित दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता भासणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न करू की जर मूळव्याध तुम्हाला आहे किंवा मग मूळव्याध होण्याची जर शक्यता आहे, परंतु तुम्हाला ते होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही नक्की काय खाऊ नये आणि काय खावं जेणेकरून ही समस्या पूर्णतः बरी होईल. आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासोबत आयुर्वेदातील ग्रंथांमध्ये वर्णन केलेला एक अत्यंत प्रभावी घरगुती उपाय देखील शेअर करणार आहे, ज्याचे खूप चांगले परिणाम आहेत. त्याच्यामुळे अजिबात घाबरू नका. आयुर्वेदानुसार मूळव्याधाचे ऑपरेशन अत्यंत दुर्मिळ प्रकरणांमध्ये आवश्यक असते. म्हणून सर्वप्रथम तुमच्या खाण्यापिण्यामध्ये किंवा मग तुमच्या खाण्यापिण्यामध्ये बदल करा, काही सामान्य चुका दुरुस्त करा. तुम्हाला दिसेल की 1 किंवा 2 महिन्यांमध्ये मूळव्याधाचा ट्रेस नाहीसा झालेला आहे. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये शेवटी जाता जाता नक्की लिहून जा. त्याचबरोबर maiboli marathi news या आपल्या चॅनलवरती तुम्ही जर आज नवीनच आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ सर्वात अगोदर बघू शकता.
तर बघा, आता जर तुम्हाला मूळव्याध असेल किंवा मग होऊ नये यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुमच्यासाठीच ही माहिती आहे. मूळव्याध ही एक समस्या आहे ज्यामध्ये गुदद्वारावरील आणि आजूबाजूच्या नसा सुजतात, त्या सुजतात आणि चामखीळसारख्या होतात. जर हे चामखीळ आत तयार झालं तर त्याला अंतर्गत मूळव्याध म्हटलं जातं आणि जर हे चामखीळ बाहेर येऊ लागलं तर याला बाह्य मूळव्याध असं म्हटलं जातं. लक्षणांबद्दल बोलायचं झालंच तर या चामखिळांमुळे वेदना, चिडचिड, खाज सुटणं आणि रक्तस्राव होऊ शकतो. हे मूळव्याधाचे येणारे सर्वात भयानक लक्षण आहे. पहिला प्रश्न असा पडतो की ही समस्या नक्की का येते? काही लोकांना शौचाला जाताना ताण देण्याची सवय असते, यामुळे मूळव्याध होतात. दिवसभरामध्ये फक्त अशाच गोष्टी खाण्याचा प्रयत्न करावा आणि भरपूर पाणी प्यावं, जेणेकरून मल कठीण होणार नाही. तासन तास एकाच ठिकाणी बसून मूळव्याध होऊ शकतो. असं दिसून आलं आहे की 6-6 तास गाडी चालवणाऱ्या चालकांना मूळव्याध होण्याचा धोका सर्वाधिक असतो. जर तुम्ही ऑफिसमध्ये सतत बसत असाल तर ही सवय बदला. दर तासाला उठून थोडंसं चालावं, थोडंसं पाणी प्यावं. रात्री उशिरा जड जेवण करणं आणि नंतर लगेच झोपणं यामुळे सकाळी खालच्या अवयवांवरती दबाव निर्माण होतो, ज्यामुळे मूळव्याध होऊ शकतो. उलट जर कोणी ठरवलं की आजपासून मी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जेवण करेन आणि रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी, दलिया, सूप किंवा मग डाळ भात असे काहीतरी हलके अन्न खाईल तर मूळव्याध किंवा मग पोटाचा त्रास होऊ शकत नाही. मग असे दिसून आले आहे की जर टॉयलेट जेटचा दाब खूप जास्त असेल तर रोजच्या वापरामुळे अंतर्गत जखमा देखील होऊ शकतात. म्हणून जेटचा वेग सामान्य ठेवण्याचा प्रयत्न करावा. याशिवाय नियमितपणे उभे राहून खाणे पिणे देखील मूळव्याधाची समस्या निर्माण करू शकतं. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर उभे राहून अजिबात खाऊ नका किंवा पिऊ नका. या दैनंदिन जीवनातील सामान्य चुका आहेत ज्यामुळे मूळव्याध होऊ शकतात, पण काळजी करण्याची गरज नाही. मी म्हटल्याप्रमाणे जर कोणी त्यांच्या आहाराकडे लक्ष दिलं ना तर ही समस्या सहजपणे बरी होणार आहे. तर प्रथम या गोष्टींबद्दल बोलूया जे मूळव्याध रुग्णाने कधीही खाऊ नयेत. पहिली गोष्ट म्हणजे जास्त मसाला वापरणं. जर एखाद्या सामान्य व्यक्तीने एक दिवस खूप जास्त मसालेदार पदार्थ खाल्ले तर दुसऱ्या दिवशी त्याला शौचाला जळजळ जाणवते. मग मूळव्याध असताना जास्त मसालेदार पदार्थ खाणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड पाडून घेण्यासारखं नाही आहे का? तर बघा, मूळव्याध होण्याचं मुख्य कारण म्हणजे वाढलेली उष्णता आणि खालच्या अवयवांमध्ये जळजळ. म्हणूनच या समस्येमध्ये मलमूत्रासह रक्त देखील येतं. तुम्ही 2 महिने तुमच्या जेवणामध्ये लाल मिरची पावडर घालणंच बंद करा. हे खूप फायदेशीर ठरेल आणि जर तुम्हाला खरोखरच तुमची समस्या बरी करायची असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही खूप जास्त मसालेदार पदार्थ खात राहिलात तर इतर काहीही करा, मूळव्याध पूर्णपणे बरा करणं कठीण होऊन बसेल. हो, लाल मिरची पावडरऐवजी थोडी हिरवी मिरची घालता येते. याशिवाय शक्य तितकं कमी गरम मसाले वापरा. पहा, मूळव्याधामध्ये जितके जास्त गरम पदार्थ खाल तितकी समस्या वाढेल आणि जितके जास्त थंड पदार्थ खाल तितका जास्त आराम मिळेल. म्हणूनच साधे घरगुती अन्न, डाळ, भाज्या आणि रोटी खा. तुम्हाला या समस्येपासून लवकरच आराम मिळेल.
पुढे वांगी आहे. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर तुम्ही वांगी खाऊ नये. आयुर्वेदामध्ये वांग्याला रुतक असं म्हटलं जातं आणि मूळव्याधाच्या आजारामध्ये ते निषिद्ध आहे. जर तुम्ही अनुभवी आयुर्वेदाचार्यांशी बोललात तर ते म्हणतात की वांगी खाल्ल्याने मूळव्याधाची समस्या वाढते, म्हणून मूळव्याध बरा होईपर्यंत ते टाळणं योग्य असतं. काही इतर भाज्या आहेत ज्या आरोग्यदायी आहेत पण मूळव्याधांमध्ये नुकसान करतात. चिकट भाज्या, फणस, रताळ, भेंडी, अरबी या सर्व भाज्या ज्या आहेत त्या खूप पौष्टिक आहेत. त्या सर्वांचे अनेक आरोग्य फायदे आहेत, परंतु मूळव्याधांमध्ये या चिकट भाज्या टाळणं फायदेशीर आहे. त्यानंतर काही डाळी देखील आहेत ज्या मूळव्याधांमध्ये टाळल्या पाहिजेत. राजमा, तूर डाळ आणि उडीद डाळ, कारण या तीन डाळी सर्वात जास्त गॅस निर्माण करतात. मूळव्याधांमध्ये त्या टाळल्या पाहिजे. हो, इतर सर्व डाळी फायदेशीर आहेत, जसं हिरवे हरभरे, पिवळे हरभरे, काळे हरभरे, पांढरे हरभरे, मसूर डाळ, तुम्ही हे सर्व खाऊ शकता आणि ते देखील खावं कारण ते भरपूर फायबर देतं, त्यामुळे मल मऊ होतो आणि सहज निघून जातो. तुम्हाला पुढील काळजी घेण्याची गोष्ट म्हणजे तळलेले अन्न. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर चुकूनही बाहेरून तळलेले स्नॅक्स खाऊ नका. का खाऊ नये हे समजून घेण्यासाठी तुम्ही एकदा पचन प्रक्रिया समजून घेतली पाहिजे. जेव्हा आपण काही खातो तेव्हा ते अन्न पोटात जातं, जिथे पाचक रस ते तोडतो. तुटल्यानंतर आपलं शरीर तुमच्या शरीरासाठी आवश्यक असलेले सर्व पोषक तत्व शोषून घेतं आणि उर्वरित बाहेर फेकतं. साधारणपणे पचनाच्या या प्रक्रियेला 24 ते 72 तास लागतात. पण तळलेले अन्न खाल्ल्याने कोणती समस्या निर्माण होते ते तुमची पचनक्रिया मंदावते, म्हणजे 24 तासांमध्ये किंवा जास्तीत जास्त 72 तासांमध्ये होणारं पचन जास्त वेळ घेतं. याचा परिणाम असा होतो की आत उष्णता निर्माण होते. उष्णता निर्माण झाल्यावर मलमधील पाणी सुकू लागते आणि मल कठीण होतो. आता जर मल कठीण असेल तर ते बाहेर काढण्यासाठी खूप शक्ती वापरावी लागेल आणि ही शक्ती मूळव्याधीची समस्या वाढवते. आता जेव्हा आपण जोर लावतो तेव्हा खाली दाब निर्माण होतो आणि दाबामुळे त्या ठिकाणच्या शिरा फुगतात, सूज येते आणि हळूहळू मस्से तयार होतात. म्हणूनच मूळव्याधामध्ये फक्त अशाच गोष्टी खाव्यात ज्यामुळे बद्धकोष्ठता होत नाही. बाहेरचे लोक रिफाईंड तेल वापरतात, शिवाय ते त्याच तेलात अन्न वारंवार तळतात, ज्यामुळे अशा तेलामध्ये बनवलेले घनपदार्थ तुमच्या शरीरामध्ये जातात आणि जळजळ होते, ज्यामुळे बद्धकोष्ठता होते. आपण घरी तळलेले पदार्थ अन्न खाऊ शकतो ना? तुम्हाला स्वतःला उत्तर माहीत आहे. समजा एखाद्या व्यक्तीला मूळव्याधाची समस्या आहे आणि हे ऐकल्यानंतरही तो विचार करतो की विसरून जा, थोडेसे खाल्ल्याने काय फरक पडेल, आणि तो नियमितपणे बाहेरचे तळलेले पदार्थ खातो. दुसरा एक व्यक्ती आहे जो विचार करतो की ठीक आहे, ते बाहेर जे तेल खातात ते चांगलं नाही, परंतु आपण घरी शुद्ध मोहरीच्या तेलामध्ये अन्न तळून कधीकधी खाऊ शकतो. तिसरा जो आहे तो विचार करतो की मला मूळव्याधाची समस्या पूर्णपणे बरी करावी लागेल, म्हणून मी पुढील 2 महिने तळलेले अन्नपदार्थ पूर्णपणे टाळेन.
आता तुम्हीच सांगा, कोणाचा मूळव्याध सर्वात लवकर बरा होईल? तर खरं तर आपण किती करू शकतो हे आपल्यावरती अवलंबून असतं. जर तुम्हाला तुमचा मूळव्याध घरी शस्त्रक्रियेशिवाय बरा करायचा असेल तर फक्त 2 महिने खाणं टाळा, कायमचं खाणं थांबवू नका. तुम्हाला नुकतीच समस्या आली आहे म्हणून विचार करा की तुम्ही 2 महिने काहीही चुकीचं खाणार नाही. जर तुम्ही असं केलं तर समजून घ्या की तुमचे मूळव्याध बरे झाले आहे. पुढे बेकरी उत्पादनं आहेत. ब्रेड, बिस्किट, नमकीन, केक, पेस्ट्री, रिफाईंड पिठापासून बनवलेल्या या सर्व गोष्टींकडे जवळजवळ फायबर नसते, ज्यामुळे ते खाल्ल्याने बद्धकोष्ठता होते. योग्य अभ्यास केले गेले आहेत की ज्यामध्ये असं दिसून आलं आहे की रिफाईंड पिठापासून बनवलेले बेकरी उत्पादनं खाल्ल्याने ग्रेड 1 स्टेजमध्ये असलेले मूळव्याध ग्रेड 4पर्यंत वाढलेले असतं किंवा ज्यामध्ये रुग्णांना रक्तस्राव सुरू होतो. म्हणून रिफाईंड पीठ आणि रिफाईंड पिठापासून बनवलेल्या गोष्टी खाऊ नका. मूळव्याध रुग्णाने तर खाऊ नये अशी पुढची गोष्ट म्हणजे मांसाहारी पदार्थ. माझ्या मते कोणीही मांसाहार करूच नये, पण मूळव्याधांमध्ये मांसाहारी पदार्थ खाणं किंवा मांस खाणं हे खूप हानिकारक आहे. मांसाहारी पदार्थांमध्ये फायबर नसतं आणि ते हळूहळू पचतं. त्याशिवाय मांसाहारी पदार्थ देखील खूप गरम असतात. मूळव्याधांमध्ये मांसाहारी पदार्थ खाणं, विशेषतः लाल मांस, प्रक्रिया केलेलं मांस हे सर्व समस्या खूप लवकर वाढवतं, म्हणून शक्य तितकं ते टाळा. याशिवाय जास्त चहा, कॉफी, अल्कोहोल पिल्याने देखील मल कोरडा होतो, ज्यामुळे मूळव्याधांच्या समस्येमध्ये आराम मिळत नाही. तुम्ही सर्व काही सोडून द्यायला सांगताय असं तुम्ही मला म्हणाल. आता मला सांगा, मी खावे की उपवास करावा असं सुद्धा तुम्ही मला म्हणाल. या सर्व बकवास गोष्टी आहेत. खऱ्या गोष्टी खा. मूळव्याधांपासून आराम मिळवण्यासाठी हे खा, भरपूर खा, कोणतीही समस्या होणार नाही. मूळव्याधांच्या प्रत्येक रुग्णाने पहिली गोष्ट म्हणजे ताक प्यावं. जर तुम्हाला मूळव्याध असेल तर जेवणानंतर एक ग्लास ताक पिण्यास सुरुवात करा. जरी तुम्ही एक रोटी खाल्ली, कमी खाल्ली तरीसुद्धा चालेल. तुमच्या जेवणामध्ये ताकासाठी जागा नक्की ठेवा. ताक हा मूळव्याधासारख्या समस्यांसाठी आदर्श अन्न मानलं गेलं आहे. खरं तर आयुर्वेदामध्ये मूळव्याधांसाठी औषध देखील ताकासोबतच देण्यास सांगितलं जातं. मंडळी, ताकामध्ये मूळव्याध बरा करण्यासाठी आवश्यक असलेले सर्व गुणधर्म आहेत. ते थंड असतं, ते पाण्याने भरलेलं असतं, त्यामुळे ते मल कडक होऊ देत नाही. ते थोडं तेलकट असतं, ज्यामुळे ते आतड्यांना वंगण घालतं, ज्यामुळे मल सहज बाहेर येतो. म्हणून ताक जो आहे तो खूप फायदेशीर आहे. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की ताकात दिवसभर ताक पिणं हे खूप फायदेशीर असतं, पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही ते नाश्त्यानंतर पिऊ शकता, जेवणानंतरही पिऊ शकता, पण ताकात दुपारी 4 नंतर ताक सेवन करू नये. तुम्ही त्यात सैंधव मीठ, काळं मीठ, भाजलेले जिरे इत्यादी वस्तू घालू शकता.
मी असं ऐकलं आहे की दुधाचे पदार्थ मूळव्याधामध्ये सेवन करू नयेत असं एक काका म्हणत होते. पहा, आयुर्वेद यावर विश्वास ठेवत नाही. खरं तर आयुर्वेदानुसार गाईचं तूप, दूध, ताक, लोणी मूळव्याधांच्या समस्येमध्ये फायदेशीर आहेत. हो, जर तुम्हाला लॅक्टोज असहिष्णुता असेल तर त्या बाबतीत ते टाळणं चांगलं. परंतु सामान्यतः दुधाचे पदार्थ थंड आणि वंगणयुक्त असतात, जे मूळव्याध बरा करण्यासाठी देखील आवश्यक असतात. मूळव्याधामध्ये खूप फायदेशीर असलेली पुढची गोष्ट म्हणजे प्रत्यक्षात 3 गोष्टींचं मिश्रण: अंजीर, खजूर आणि मनुका. हो, रात्री झोपण्यापूर्वी 4 अंजीर, 2 खजूर आणि 4 मनुका तुम्ही अर्धा ग्लास पाण्यामध्ये भिजवा आणि झाकून ठेवा. सकाळी उठल्यानंतर प्रथम तुम्ही तुमच्या घरातलं पाणी प्या, नंतर ताजेतवाने व्हा आणि त्यानंतर या तिन्ही गोष्टी एकत्र चावून खा आणि ज्या पाण्यामध्ये ते भिजवले होते ते पाणीसुद्धा तुम्ही पिऊन घ्या. या तिन्ही गोष्टींचं हे मिश्रण जे आहे ते मूळव्याधावरती घरगुती उपाय म्हणून काम करतं. तिन्ही अशा गोष्टी आहेत ज्या बद्धकोष्ठता मोडतात, मल मऊ करतात, म्हणून ते नियमितपणे रिकाम्या पोटी खा. मूळव्याधांमध्ये तुम्हाला खूप फायदा होईल. मूळव्याधामध्ये खूप फायदेशीर असलेले पुढचं अन्न म्हणजे सफरचंद. मूळव्याधाच्या लक्षणांपैकी एक म्हणजे शौचाला जाताना खूप वेदना होतात. सफरचंदामध्ये पेक्टिन नावाचा एक विशेष फायबर असतो जो मल मऊ आणि जड बनवतो, ज्यामुळे मल सहज निघून येतो आणि वेदना होत नाही. तुम्ही सकाळी नाश्त्यापूर्वी एक सफरचंद खाऊ शकता किंवा तुम्ही जेवणाच्या 2 तासांनी एक सफरचंद खाऊ शकता. खूप चमकदार सफरचंद खाण्याऐवजी सामान्य भारतीय सफरचंद खा आणि ते सालासह खा. यामुळे तुम्हाला मूळव्याधामध्ये जास्त फायदा होईल. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे कोबी. मंडळी, कोबी ही एक क्रुसिफेरस भाजी आहे जी मूळव्याधामध्ये खाण्यास खूप चांगली आहे. कोबीमध्ये अघुलनशील फायबर भरपूर असतं जे बद्धकोष्ठता होऊ देत नाही. शिवाय त्यात ग्लुकोसिनोलेट्स आढळतात जे तुमच्या आतड्यांतील बॅक्टेरियांना खूप आवडतात. तुमचे आतड्यांतील बॅक्टेरिया या ग्लुकोसिनोलेट्सचा वापर करून असे संयुग बनवतात जे मूळव्याधांमध्ये होणारी आतड्यांमधील जळजळ कमी करतात. तुम्ही कोबी शिजवून खाऊ शकता. दुपारच्या जेवणापूर्वी तुम्ही काही कच्ची कोबी सॅलड म्हणून खाऊ शकता. आणखी एक भाजी आहे जी मूळव्याधामध्ये खूप फायदेशीर आहे. सध्या ती हंगामामध्ये येत नाही, ती म्हणजे झुकिनी. झुकिनी किंवा मग भोपळा देखील लोहाने समृद्ध आहे आणि त्याचा आकार आपल्या आतड्यांसारखा आहे. ते पचायला हलकं असतं परंतु आतड्यांना मजबूत करतं. ते थंड असतं. झुकिनी नेहमी तुपामध्ये बनवली जाते किंवा तुपाने मसाला लावला जातो. त्याची गुणवत्ता आणि चव वाढतेच वाढते. पण मूळव्याधांसाठी ही भोपळा, परवल, टिंडा या सर्व भाज्या खूप चांगल्या आहेत. पण त्यापैकी भोपळा ही सर्वोत्तम आहे. आठवड्यातून 2 ते 3 वेळा भोपळा खाण्याचा प्रयत्न करा.
दुसरी भाजी जी कदाचित मूळव्याधांसाठी सर्वोत्तम आहे, अगदी औषधासारखं काम करते, पण ती सध्या या हंगामामध्ये येत नाही, ती म्हणजे मुळा. आता यायला सुरुवात होईल. मुळा ही हिवाळ्यातील भाजी आहे आणि सकाळी ती कच्ची खाल्ल्याने मूळव्याधांसाठी खूप फायदेशीर आहे. जर कोणी सकाळी नाश्त्यापूर्वी कच्चा मुळा सॅलड एक प्लेट खाल्ली तर त्याचा मूळव्याध खूप लवकर बरा होऊ लागतो. पण हंगाम आला की खा, हंगाम संपला की नाही. सध्याच्या हंगामामध्ये एक गोष्ट येते ज्याचा मूळव्याधांवरती खूप परिणाम होतो चांगला, ती म्हणजे नाशपती. हो मंडळी, नाशपती वर्षातून काही दिवसांसाठीच येते, पण जेव्हा जेव्हा तुम्ही बाजारामध्ये ते पाहता तेव्हा ते नक्कीच खा. सकाळी स्वच्छ पोट मिळवण्यासाठी नाशपती हा सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे. नाशपतीमध्ये फायबरचं प्रमाण चांगलं असतं आणि त्यात काही अँटीऑक्सिडंट्स देखील असतात जे आतड्यांमधील जळजळ कमी करतात. हे फळ इतकं चांगलं आहे की ते आतड्यांच्या कर्करोग देखील ते बरं करू शकतं. मूळव्याध तर सोडाच, दररोज एक नाशपती खा. नाशपती जे आहे ते बब्बू गोसा म्हणून एक फळ आहे तर त्याच्यासारखं आहे. दोन्हीही मूळव्याधासाठी खूप चांगले आहेत, पण नाशपती त्यातल्या त्यात चांगलं आहे. पुढचं फळ मूळव्याधांसाठी आहे आणि ते कधीकधी हानिकारकसुद्धा ठरू शकतं. तर ते फळ म्हणजे काय? पुढचं फळ मूळव्याधांसाठी आहे ते म्हणजे केळी. पूर्ण पिकलेलं केळ ज्यावर काही काळे डाग दिसतात आणि देठ काळी पडते, ते मऊ असतं आणि नैसर्गिक खूप गोड असतं. असे केळ पित्त आणि वात दोष दोन्ही कमी करतं, जे मूळव्याधांची मूळ कारणं देखील आहेत. पण जर तुम्ही आजकाल विकली जाणारी अर्धी भाजलेली केळी खाल्ली तर त्यामुळे आतड्यांमध्ये जळजळ होईल, ज्यामुळे मल जाताना जास्त वेदना होईल. आता इथे अर्धी भाजलेली म्हणजे कच्ची केळी जी याला म्हणतो आपण, यावर व्यावहारिक उपाय म्हणजे ती कच्ची जी आहे तर ती केळी जास्त कच्ची घेऊ नका, पण काळे डाग दिसेपर्यंतही ती खाऊ नका. म्हणजे जास्त बरी पिकलेली अशी केळी तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला मूळव्याध लवकरात लवकर बरा करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बद्धकोष्ठता होणार नाही हे लक्षात ठेवणं. म्हणूनच अन्नाची इतकी मोठी भूमिका आहे. बाहेरून तळलेलं अन्न, रिफाईंड मैद्यापासून बनवलेल्या वस्तू, फास्ट फूड, प्रक्रिया केलेले अन्न हे सर्व आतड्यांना चिकटून आत उष्णता निर्माण करतं. त्याऐवजी तपकिरी तांदूळ, बाजरी, ओट्ससारखे कोंडा असणारे पदार्थ खा. सफरचंद, नाशपती, डाळिंब आणि केळी अशी फळे खा. काकडी, कचोरी किंवा मग कोबीची सॅलड खा. त्याचबरोबर भोपळा, दुधी भोपळा, टिंडा, कोबी यासारख्या हलक्या भाज्या खा. डाळींमध्ये तूर, राजमा आणि उडदाशिवाय तुम्ही मूग, मसूर यासारख्या हलक्या आणि पौष्टिक डाळी खा. जर तुम्ही 2 महिनेही अशा प्रकारे तुमच्या अन्नावरती जर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही स्वतः येऊन कमेंटमध्ये मला सांगाल की मूळव्याध बरा होत आहे. आता शेवटी मी तुमच्यासोबत एक बोनस घरगुती उपाय शेअर करू इच्छित आहे, जो खूप लोकप्रिय आणि प्रामाणिक आहे आणि त्याचं स्पष्ट वर्णन आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये आढळतं आणि ते खूप प्रभावीसुद्धा आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर मूळव्याध बरा करण्यासाठी आपल्याला आयुर्वेदाच्या शास्त्रांमध्ये वर्णन केलेला एक अतिशय सोपा, स्वस्त पण प्रभावी उपाय बघायचा आहे.
तुम्हाला ते मंदिराजवळ मिळणार आहे. मुळात नारळ जो असतो तर नारळाची वरची जी साल असते किंवा आपण ज्याला शेंड्या म्हणतो तर त्या आपल्याला घ्यायच्या आहे. नारळाचे तंतू जे असतात ते जेव्हा तुम्ही नारळाचे तंतू जाळता किंवा शेंड्या जाळता तेव्हा त्यातून भरपूर धूर निघतो. यासाठी तुम्ही ते टेरेससारख्या मोकळ्या जागी जाळणं चांगलं. जेव्हा तुम्ही ते माचीसच्या काडीने पेटवण्याचा प्रयत्न करता तेव्हा ते लगेच आग पकडणार नाही, ते हळूहळू पेटेल आणि त्याला थोडा वेळही लागेल. एकदा आग पेटली की ते पूर्णपणे जाळून काळी होऊ द्या. नंतर मलमलच्या कापडाने किंवा पातळ चाळणीने ते चाळून घ्या. ही शुद्ध नारळाची राख आहे. त्यातील 1/4 चमचा तुम्हाला दिवसातून किमान एकदा ताकासोबत घ्यायचा आहे. लक्षात ठेवा की ते घेतल्यानंतर 1 तास काहीही खाऊ नका. तुम्ही ते दिवसातून 3 वेळा देखील घेऊ शकता, जसं की सकाळी नाश्त्यापूर्वी दह्यासोबत, दुपारी दुपारच्या जेवणानंतर ताकासोबत आणि संध्याकाळी रात्रीच्या जेवणानंतर पाण्यासोबत. एकदा ते तयार करा. काही मेहनत आणि वेळ लागणारच आहे, परंतु ते इतकं प्रभावी आहे की जर कोणी दिवसातून 3 वेळा घेतलं तर आठवड्यामध्ये मूळव्याधाची समस्या दूर होते. हा घरगुती उपाय करा आणि मूळव्याध वाढवणारे हे पदार्थ टाळा आणि मूळव्याध लवकर बरं होण्यास मदत करणारे पदार्थ जे आहे ते आहाराचा भाग बनवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुम्हाला हे नक्कीच माहीत असेल की हा व्हिडिओ कुणाला शेअर करायचा आहे. धन्यवाद.